नमस्कार मित्रांनो, Sunidhi Chauhan हिचं देहरादूनमधील एका कॉलेजमध्ये कॉन्सर्ट होतं. कॉन्सर्ट दरम्यान सुनिधी हिच्यासोबत जे काही झालं याची सर्वत्र चर्चा रंगत आहे. घडलेल्या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. कॉन्सर्ट सुरू असताना सुनिधी हिच्यावर बाटली फेकण्यात आली. बाटली फेकल्यानंतर सुनिधी हिने रागात शो बंद न करता मजेशीर उत्तर देत कॉन्सर्ट पुढे सुरू ठेवलं. सुनिधी म्हणाली, बाटली फेकून काय होणार आहे, शो बंद होईल. तुम्हाला शो बंद झाल्यानंतर चालेल, असा प्रश्न सुनिधी हिने विचारल्यानंतर रसिकांनी नाही म्हणून उत्तर दिलं. घडलेली घटना सावरत सुनिधी हिने कॉन्सर्ट पुन्हा मोठ्या उत्साहाने सुरू केलं. सोशल मीडियावर सध्या सुनिधी हिचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांनी बाटली फेकणाऱ्यावर संताप व्यक्त केला तर अनेकांनी सुनिधी हिला पाठिंबा दिला. सुनिधी हिने अनेक प्रसिद्ध गाण्यांना स्वतःचा आवाज दिला आहे. फक्त हिंदी नाही तर सुनिधीने मराठी, कन्नड, तमिळ, तेलुगू अशा अनेक भाषांमध्ये गाणी गायली आहेत. मित्रांनो, बाहुबली या चित्रपटातील कालकिया ही भूमिका तर तुमच्या नक्कीच लक्षात असेल. सध्या सोशल मीडियावर मराठमोळा अभिनेता कालकियाच्या लुकमध्ये दिसत आहे. त्याचा हा फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. त्याला पाहिलं की तुम्ही म्हणाल की हा तर कालकियाच आहे, मात्र तसं नसून तो आपल्या सगळ्यांचा लाडका आणि फिल्टर पाड्याचा बच्चन म्हणजेच महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातील गौरव मोरे हा आहे. गौरव मोरेनं त्याचा हा लुक शेअर केला आहे. गौरव मोरे सध्या मॅडनेस मचाएंगे या कॉमेडी कार्यक्रमात दिसत आहे. गौरवनं त्याचा हा लुक इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला आहे. गौरव मोरेनं शेअर केलेल्या या पोस्टवर नेटकरांपासून सेलिब्रिटींनीही देखील कमेंट केल्या आहेत. मित्रांनो, kareena Kapoor खानची युनिसेफ इंडियाच्या राष्ट्रीय अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. दोन हजार चौदा पासून ती या संस्थेशी जोडली गेली आहे. तिने इंस्टाग्रामवर एक लांबलचक नोट शेअर करून ही माहिती दिली. करीनाने सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगितले की आजचा दिवस तिच्यासाठी खूप भावनिक आहे. करीनाने लिहिले, मी दहा वर्षांपासून या संस्थेशी संलग्न आहे. या दहा वर्षात मी मुलांच्या हक्कांसाठी काम केले आहे. भविष्यातही मी या संस्थेशी पूर्ण समर्पणाने जोडून राहील. तिने लिहिले, आम्ही आतापर्यंत केलेल्या कामाचा मला खूप अभिमान आहे. मी अजूनही मुलांच्या हक्कांसाठी वचनबद्ध आहे आणि भविष्यातही त्यांच्यासाठी काम करत राहील. युनिसेफ ही संस्था गेल्या पंच्याहत्तर वर्षांपासून बालकांच्या कल्याणासाठी काम करत आहे. यानंतर बघूया पुढील अपडेट. शुक्रवारी बॉलिवूडचे महानायक अमिताभ बच्चन आणि साऊथचे सुपरस्टार रजनीकांत एकमेकांना भेटले. ही भेट वेट्टैयन चित्रपटाच्या सेटवर झाली, ज्याचे शूटिंग मुंबईत सुरू आहे. अमिताभ यांनी त्यांच्या ब्लॉगवर या भेटीची काही छायाचित्रे शेअर केली आहेत, ज्यात दोन्ही कलाकार सूट घातलेले दिसत आहेत. ही छायाचित्रे शेअर करताना अमिताभ बच्चन यांनी त्यांच्या ब्लॉगवर लिहिले की पुन्हा पहाटेचे शूट आहे. सी लिंक मार्गे मरीन ड्राईव्हला फक्त वीस मिनिटांत पोहोचलो. ड्राईव्ह खूप सुंदर होती, पण त्यातूनही जास्त आनंद कामावर महान रजनीकांतचा सहवास होता. त्यांच्यात किंचितही बदल झालेला नाही. तोच नम्र, साधा आणि down to earth dynamic star. त्याच्यासोबत काम करणे माझ्यासाठी सन्मानाची गोष्ट आहे. vettaiyan या चित्रपटात रजनी मुख्य भूमिकेत दिसणार आहे, त्यात अमिताभ छोट्या भूमिकेत दिसणार आहेत. या चित्रपटाच्या माध्यमातून दोघेही तब्बल बत्तीस वर्षांनंतर एकत्र काम करणार आहेत. यानंतर पुढील अपडेट आहे पंचायत थ्री बद्दल. पंचायत थ्री या वेबसिरीजच्या तिसऱ्या सीझनची रिलीज डेट जाहीर करण्यात आली आहे. प्राईम व्हिडिओने आपल्या सोशल मीडिया हँडलवर पंचायत थ्रीची रिलीज डेट जाहीर केली आहे. ही वेबसिरीज आता अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस पासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. पंचायत थ्रीच्या टीजरमध्ये फुलेरा गावचे लाडके सचिवजी अभिषेकची बदली दुसऱ्या गावात करण्यात येते. अभिषेकच्या जागी गावचा जावई असलेला गणेश फुलेरा ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक म्हणून येणार आहे.
मित्रांनो, अभिनेत्री प्रियंका चोप्रा आता पती निक जोनस याच्यामुळे चर्चेत आली आहे. निक जोनस याची प्रकृती ठीक नसल्यामुळे हॉलिवूड गायकाने स्वतःचे कॉन्सर्ट रद्द केले आहे. निक जोनस याने नुकतंच त्याच्या इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला, ज्यामध्ये गायकाने कॉन्सर्ट पुढे ढकलल्यामुळे त्याच्या चाहत्यांची माफी मागितली आहे. व्हिडिओ पोस्ट करत निक म्हणाला, माझ्याकडे शेअर करण्यासाठी एक बातमी आहे. ती बातमी शेअर केल्यानंतर तुम्हाला आनंद होणार नाही, पण सांगणे अत्यंत गरजेचं आहे. गेल्या काही दिवसांपासून माझी प्रकृती ठीक नाही. माझा आवाज देखील खराब झाला आहे. मी कॉन्सर्टसाठी तयारी करत होतो, पण जवळपास दोन महिन्यांपासून माझी प्रकृती ठीक नाही. व्हिडिओ पोस्ट करत निक याने कॅप्शनमध्ये लिहिले, हाय मित्रांनो, मला इन्फ्लुएन्झा ए नावाचा एक भयानक स्ट्रोक झाला आहे. मी कॉन्सर्टमध्ये गायन करू शकत नाही, म्हणूनच मी मेक्सिको कॉन्सर्टची तारीख पुढे ढकलली आहे. आता हा शो ऑगस्टमध्ये होणार आहे, असं देखील निक म्हणाला. यानंतर बघूया पुढील update. The great Indian Kapil Sharma हा शो गेल्या काही दिवसांपूर्वीच ओटीटीवर सुरू झाला होता. अवघे पाच एपिसोड टेलिकास्ट झाल्यानंतर आता हा शो प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. The great Indian Kapil शर्माचा नुकताच पहिला सीझन संपला आहे. शेवटचा एपिसोड संपल्यानंतर शोमधील कलाकारांनी रॅपअप पार्टीचे आयोजन केले होते. या पार्टीतले काही फोटोज नुकतेच सोशल मीडियावर समोर आलेले आहेत. पहिल्या सीझनमध्ये एकूण तेरा एपिसोड्स आहेत. त्यातील सर्वांची शूटिंग नुकतीच संपलेली आहे. मित्रांनो, अभिनेत्री आणि Bigg Boss fame Sofia Hayat हिनं नुकतंच तिचं इंस्टाग्राम अकाउंट डिलीट करण्यात आल्याचं उघड केलं आहे. अकाउंट डिलीट करण्याआधी तिला अनेकदा चेतावणी येत होती. अकाउंट पुन्हा मिळवण्यासाठी तिला पैशांसाठी धमकी येत होती. यावर सोफियाने तिचे अकाउंट का डिलीट झाले हे माध्यमांना सांगितले आहे. ई टाइम्सशी संवाद साधताना तिने सांगितले की कंटेंट काढून टाकण्याबाबत इंस्टाग्रामकडून अनेक चेतावणी देण्यात आली. तिच्या खात्याला लक्ष केंद्रित करण्यासाठी बॉट्सचा वापर केला गेला. ती म्हणाली की मला बॉट्स काय आहे हे माहीत नव्हते, त्यामुळे गुगलवर याबद्दल माहिती शोधली. मग कळाले की बरेच लोक आहेत जे इंस्टाग्राम बंद करण्यासाठी पैशांच्या बदल्यात बॉट्स वापरतात. तर अकाउंट डिलीट केल्याने त्याच्या फॉलोअर्सशी संपर्क तुटतोच, जुना डेटाही डिलीट होतो. तिचं अकाउंट डिलीट झाल्यानंतर सोफियाने दुःख व्यक्त केलं आहे. आपले जुने अकाउंट डिलीट केल्यानंतर तिने तिचे नवीन इंस्टाग्राम हँडलही सुरू केले आहे, अशी माहिती तिने ट्विटरवरून दिली. यानंतर बघूया पुढील अपडेट. साऊथचा सुपरस्टार धनुषचा पुढचा चित्रपट कुबेराच्या निर्मात्यांनी चित्रपटातील सुपरस्टार नागार्जुनचा फर्स्ट लुक रिलीज केला आहे. याला अठ्ठेचाळीस तासांपेक्षा कमी कालावधीत तीस लाखांहून अधिक व्ह्यूज मिळाले आहेत. टीजरमध्ये नागार्जुन पावसात छत्री घेऊन पैशांनी भरलेल्या ट्रकजवळ उभा असलेला दिसत आहे. एक ओली नोट जमिनीवर पडलेली पाहून तो खिशातून एक नोट काढून ट्रकमध्ये टाकतो. कुबेरा चित्रपटात धनुष आणि रश्मिका मंदाना मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. शेखर कम्मुला दिग्दर्शित या चित्रपटाचे संगीत देवीश्री प्रसाद यांनी दिले आहे. हा चित्रपट संपूर्ण भारतात तेलुगू, तमिळ आणि हिंदी भाषेत प्रदर्शित होणार आहे. हा एक पौराणिक चित्रपट आहे. याआधी निर्मात्यांनी चित्रपटातील धनुषचा फर्स्ट लुक रिलीज केला होता, ज्यामध्ये तो भिंतीवरील देवाच्या पेंटिंगसमोर उभा असल्याचे दिसत आहे. तर या होत्या फिल्मी जगतातील काही खास अपडेट्स. अशाच प्रकारच्या फिल्मी अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.